Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी दुर्गम भागात दूरसंचार सेवा पोहोचावी या दृष्टीने शासनाने BSNL सारख्या दूरसंचार कंपनीचे जाळे ग्रामीण भागात पसरवलंय. परंतु त्याच ग्रामीण भागात BSNLची सेवा विस्कळीत होऊन उपकरणांची दुरावस्था झालेली पाहायला मिळतीये. ग्रामीण भागात शेतकऱ्यांसह अनेक ग्राहकांनी BSNLचे महागडे पॅकेज रिचार्ज मारून आर्थिक गुंतवणूक केलाय, परंतु BSNLची सेवा मिळत नसल्याने ग्राहक राजा त्रस्त झालाय. तालुक्यातील अभोणा, बोरदैवत या परिसरासह अनेक ठिकाणी ग्राहकांना या BSNLच्या सेवा मिळत नसल्याची तक्रार वेळोवेळी कळवण कार्यालयाला करून देखील तेथील अधिकारी जोशी व कैलास पवार हे ग्राहकांना उडवाउडवीची उत्तरं देतात असं ग्राहकांनी सांगितलंय. म्हणून वरिष्ठ कार्यालयाने वेळीच दखल न घेतल्यास तालुक्यातील मोठे जन आंदोलन उभा करू असा इशारा ग्राहकांनी दिलाय. याबाबत ग्राहकांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजने कळवण कार्यालयात दाखल होत तेथील उपस्थित कर्मचारी यांना भेटून परिस्थितीची विचारणा केली असता तेथील कर्मचारी कैलास पवार यांनी पत्रकारांना देखील अरेरावी करत उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. बघा सविस्तर संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, कळवण.
साहेब, काय नाव तुमचं आणि तुमची काय अडचण आहे?
माझं नाव सुरेश महादेव डुमसे, वंजारी. माझी अडचण असं आहे साहेब का गेल्या 2-3 दिवसापासून आपला अभोणा टावर आहे ना BSNLचं कमीत कमी 22 ते 23 तास बंद होतं आणि आम्ही त्या इथला जो इंजिनियर म्हणून जोशी म्हणून आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी असं उडवाउडीचे उत्तर दिले की मी बाहेर आहे, मग इथं काम मी ट्रेनिंगला असल्यामुळे मला नाही सांगता येणार, असे उडवडीचे उत्तरं देऊन ही जबाबदारी झटकून असे आम्हाला उत्तरं दिले. आणि त्याचनंतर हा आपला हा कळवण तालुका मध्ये सॉरी अभोणा सेंटर हा पूर्ण आदिवासी पट्टा असल्यामुळं इथं जवळपास 90% लोक BSNLचे ग्राहक आहेत. त्याच्यामुळं इथं आम्ही चांगल्या पद्धतीने महागडे रिचार्ज मारून सुद्धा आमचा पूर्ण महिना वाया जातो. आणि अशा वेळेस आहे ना का आम्ही कृषी कार्ड सुद्धा घेऊन आणि शासनाचा BSNLचं पूर्ण बोजवारा उडून टाकला आहे. त्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं BSNL घेऊन काय फायदा आहे?
या अभोणा शहरामध्ये BSNLचा टावर आहे का आणि त्याची काय अवस्था आहे?
त्याची सर असं अवस्था आहे की पूर्ण म्हणजे त्याच्यावर लक्षच नाही कोणाचं. 2-2, 3-3 तास डायरेक्ट बंदच राहतं टावर. नक्की कोण कोणाला फोन करायचा असाच प्रश्न पडून गेलाय आम्हाला.
वरिष्ठ कार्यालयाने याची काय दखल घेऊन काय कारवाई करणं गरजेचं?
वरिष्ठ कार्यालयाने कुठलाही आतापर्यंत काहीच दखल पण नाही घेतली आणि कारवाई पण नाही केली.
आपली शेवटची मागणी काय असणार?
आमची शेवटची मागणी एकच आहे सर, का हे BSNL इथलं 4G व्हायला पाहिजे आणि त्याचं तात्काळ कंटिन्यू सेवा ग्राहकांना, शेतकऱ्यांना मिळायला आणि असं नाही झाल्यास तरी आम्ही सर्व शेतकरी इथं मोठं आंदोलन उभं करू, हे आमची सर्वांची अपेक्षा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये दूरसंचार सेवा पोहोचावी यासाठी शासनाने विविध माध्यमातून ग्रामीण भागामध्ये उपाययोजना केलेल्या आहेत आणि त्याच उपाययोजनाचा कुठेतरी बोजवारा वाचतो का या पद्धतीचं चित्र आता कळवण तालुक्यामध्ये उपस्थित झालेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर ग्राहकांच्या देखील प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने त्याचीच शहानिशा करण्यासाठी आपण कळवण येथील दूरसंचार विभागामध्ये आलेलो आहोत. आणि इथं आपण दाखल झाल्यानंतर या ठिकाणी कुठलाही अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी नाही. जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारे जे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, ते फक्त दोन कामगार इथं या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण संबंधित अधिकाऱ्यांचा नंबर घेऊन आणि त्यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे, परंतु समाधानकारक उत्तरं त्यांच्याकडून मिळालेली नाहीत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर जोशी साहेब या ठिकाणचे इन्चार्ज आहेत असं माहिती कळलेली आहे, परंतु त्या नाशिक कार्यालयामध्ये कामानिमित्त, कार्यालयीन कामानिमित्त गेल्याचं आपल्याला समजतं आहे. त्याच्यानंतर आपण मोरकुरे साहेब यांच्याशी देखील बोललेलो आहे. त्यानंतर आपण मेदने साहेब यांच्याशी बोललेलो आहे, परंतु या ठिकाणी कॅमेरासमोर प्रतिक्रिया देण्यास कुणीही तयार नाही. एकंदरीत आपण या कळवण तालुक्यामध्ये बघितलं तर ग्राहकांनी, शेतकऱ्यांनी खास करून किसान योजनेचे जे प्लॅन असतील, कृषी विभागाचे जे प्लॅन असतील, ते मोठ्या आर्थिक त्या ठिकाणी आर्थिक गुंतवणूक करून आणि ते प्लॅन घेतलेले आहेत, परंतु त्यांना त्या पद्धतीच्या सेवा या ठिकाणी मिळत नसल्याचं चित्र एकंदरीत वारंवार उपस्थित झालेलं आहे. आता अभोणा शहरामध्ये आपण जर बघितलं तर मोठं जाळं या ठिकाणी BSNLचं आहे, परंतु त्या BSNLच्या ग्राहकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो. त्यांचे टावरची दुरवस्था झालेली आहे आणि त्या ठिकाणी जी BSNLची सेवा आहे ती मोठ्या पद्धतीने विस्कळीत झालेल्याचं चित्र आपण पाहतो आहे. आणि त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर बोरदिवतमध्ये ही सेवा देण्यात आलेली आहे, परंतु बोरदिवतचं जे टावर आहे त्या ठिकाणी जी सेवा दिली जाते BSNL कडनं ती पूर्णपणे विस्कळीत राहते. त्या ठिकाणी मिनिटालाही रेंज त्या ठिकाणी गायब होत असते. म्हणून अशा पद्धतीने भोंगळ कारभार या BSNLचा चाललेला आहे, असं चित्र आपण या ठिकाणी आपल्याला एकंदरीत दिसत आहे. म्हणून या ठिकाणची व्यवस्था सुधारेल तरी कशी, ही देखील परिस्थिती या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतात कैलास पवार, ते या मेंटेनन्सचं काम बघतात असं आपल्याला या कार्यालयाकडून माहिती मिळालेली आहे आणि त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधलेला आहे. त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्हाला काय रेकॉर्ड करायचे ते करा, काय दाखवायचे ते दाखवा, अशा पद्धतीने त्यांचं बोलणं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे, रेकॉर्ड झालेलं आहे. एकंदरीत आता आपण उद्या नाशिक विभागात जाऊन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या संदर्भात बोलणार आहोत आणि एकंदरीत या कळवण अभोणा परिस्थितीचा BSNLचा जो बोजवारा उडालेला आहे त्या पद्धतीने शासन काय दखल घेतं आणि अधिकारी कर्मचारी या ठिकाणी काय उपाययोजना करतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.